आज ऑल इंडिया मुस्लिम OBC ऑर्गनायझेशन कुपवाड शहराची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये कुपवाड शहर कार्याध्यक्षपदी इम्रान मकानदार, आरिफ अन्सारी, शहर उपाध्यक्षपदी अरबाज मुल्ला, जाफर मुजावर व सचिवपदी करीम गवंडी यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांना निवडीचं पत्र देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष फिरोज पठाण, प्रदेश समन्वयक नासिर शरीक मसलत, शहर जिल्हाध्यक्ष जाकीर शरीक मसलत, सांगली शहर अध्यक्ष सुहेल बलबन, युसुफ जमादार, सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्ष अकबर शेख, मुन्ना शेख, इम्तियाज भालदार, नवीद मुलानी, इक्बाल शरीक मसलत आदी उपस्थित होते. कुपवाड शहराध्यक्ष मुदस्सर मुजावर यांनी आभार मानले. A1 update news, Sangli.
आहे. आज कुपवाड शहरचे शहर अध्यक्ष मुदस्सर मुजावर यांनी थोड्याच कालावधीमध्ये ही कार्यकारिणी आपली सदस्याची नोंदणी केली, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. असंच ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशनचं आवर्जून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संघटना काय आहे हे मुदस्सरनं जाणून घेतल्यानंतर आमच्या मुस्लिम ऑर्गनायझेशनच्या कार्यक्रमात त्यानं जाहीर केला की मी काम करण्यात इच्छुक आहे. तर आमचे फिरोजभाई जिल्हाध्यक्ष असतील, आमचे नासिरभाई असतील, जाकीरभाई असतील, सोहेल असतील, युसुफ जमादार, मुन्नाभाई शेख, इक्बालभाई, मुमताजभाई आणि आमचे सहकारी. तर ऑल इंडिया मुस्लिम एक दाखल्या पुरता मर्यादित नाही, सामाजिक काम आपण करू शकतो. आपल्याला वार्डामध्ये काम करायचं असेल तर एक पॅनल आहे आपल्याला काम करायला, ते आपण त्या पॅनलखाली जाऊन काम करता येते. आपली संघटना ऑल इंडिया मुस्लिम जेव्हा स्थापन झाली तेव्हा महाराष्ट्रामध्ये 4 आमदार झाले. तर वरच्या आपण कुठल्या पक्षात काम करत असताना जो कार्यकर्ता कुठल्या संघटनेत आहे, ती चळवळ काय आहे हे बी बघितलं जातं. त्यामुळं ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशन काम करण्यासाठी फार चांगलं आहे असं मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.